घरी बसल्या बसल्या आपले जे महिला मंडळ असतात ना त्यांच्यासाठी स्पेशली अफोर्डेबल बिझनेस असणार आहे. याला तुम्ही अफोर्डेबल बिझनेस सुद्धाही म्हणू शकतात, कारण की हे जे कलेक्शन आहे यामध्ये तुम्ही आरामात मार्जिन ठेवून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. जसं की तुम्हाला हा Blouse इथे पाहायला भेटणार आहे, पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक वरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं पूर्ण काम पाहायला भेटणार आहे. फ्रंट अँड बॅक साइड सुद्धा ही वर्क असणार आहे. बॅक साइडने सुद्धा ही व्ही शेप मध्ये तुम्हाला पूर्ण कट असणार आहे आणि पूर्ण तुम्हाला हा सिमर फॅब्रिक मध्ये आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये आलिया कट सारखा प्रॉपर पद्धतीने लुक केलेला आहे आणि याला थोडासा लुक यावा म्हणून आम्ही यामध्ये GPLS चं काम केलेलं आहे. सोबतच पेपर मिरर वर्कचं सुद्धा ही काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि छान दिसतोय. पाहू शकता तुम्ही पूर्ण रियॉन मटेरियल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला विविंगचं काम दिसतंय सिक्वेन्स मध्ये आणि त्यासोबतच आम्ही अशा प्रकारचे फ्रिल्सचं काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो ब्लाउजचा लुक आहे सिंपल सोबर मध्ये सुद्धा ही एकदम छान आणि सुंदर येतोय. की जिमीचू फॅब्रिक मध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पॅडेड सुद्धा ही दिलेले आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचे राऊंड नेक असणार आहे. यामध्ये तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं काम पाहायला भेटतंय, सोबतच सिक्वेन्सचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. जॉर्जेट फॅब्रिक मध्ये असणार आहे व्हाईट कलर बेसिस वरती, यामध्ये तुम्हाला अजून एक ब्लॅक कलर सुद्धा ही दाखवते आणि हा पाहू शकतात यामध्ये सुद्धा ही डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी असं स्पेशल कलेक्शन घेऊन आलेलं आहे की ज्यामध्ये तुम्ही आरामात चांगल्या प्रकारे मुनाफा ठेवून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता, किंवा जर तुम्हाला नॉलेज नसेल बिझनेसची तर त्यासाठी मी आज हे कलेक्शन अशा छान प्रकारे घेऊन आलेलं आहे की जे मंडळी आहेत घरी बसल्या बसल्या आपले जे महिला मंडळ असतात ना त्यांच्यासाठी स्पेशली अफोर्डेबल बिझनेस असणार आहे. याला तुम्ही अफोर्डेबल बिझनेस सुद्धाही म्हणू शकतात, कारण की हे जे कलेक्शन आहे यामध्ये तुम्ही आरामात मार्जिन ठेवून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जसं की व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला किती छान प्रकारच्या आजच्या रेडीमेड ब्लाउजेस मध्ये व्हरायटीज घेऊन आलेले आहे. जसं की तुम्हाला हा Blouse इथे पाहायला भेटणार आहे, पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक वरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं पूर्ण काम पाहायला भेटणार आहे. फ्रंट अँड बॅक साइड सुद्धा ही वर्क असणार आहे. पाहू शकता डीप नेक जर कोणाला हवे असेल, म्हणजे की ज्यांना जास्त आवडत असेल डीप नेक त्यांच्यासाठी सुद्धा ही डीप नेक असणार आहे. बॅक साइडने सुद्धा ही व्ही शेप मध्ये तुम्हाला पूर्ण कट असणार आहे आणि इकडे पाहू शकतात की तुम्हाला हुकचं सुद्धा ही काम इथे पाहायला भेटते. त्यासोबत हे जे आर्टिकल्स असणार आहे तुम्हाला फक्त आम्ही 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन प्रोव्हाइड करतोय. आणि एक जो इथे आहे आर्टिकल्स एकदा पाहू शकता तुम्ही की पूर्ण तुम्हाला हा सिमर फॅब्रिकमध्ये आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये आलिया कट सारखा प्रॉपर पद्धतीने लुक केलेला आहे आणि याला थोडासा लुक यावा म्हणून आम्ही यामध्ये GPLS चं काम केलेलं आहे, सोबतच पेपर मिरर वर्कचं सुद्धा ही काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर आणि छान दिसतोय. आजकाल ट्रेंडिंगमध्ये अशा प्रकारचे ब्लाउजेस जे आहे ना खूप मार्केटमध्ये चालू आहेत आणि तुम्हाला माहितीच असेल की मार्केटमध्ये अशा प्रकारचे ब्लाउजेस कितीपर्यंत सेल आउट होतात, म्हणजे की 500, 600, 250, 300 रेंज वाईज जशी त्याची क्वालिटी जसं त्याचं वर्क तशा प्रकारचे ब्लाउजेस सेल आउट होतात.
आणि जर अजून काही हटके ब्लाऊजची जर गोष्ट करू तर तुम्ही इथे पाहू शकतात की हे जे Blouse आहे रेडीमेड आहे. यामध्ये सुद्धा ही तुम्हाला पीस मी एकदा दाखवते की तरी तुम्हाला अंदाजा येईल. जसं हा आहे वेल्वेटचा Blouse पीस, त्याला जो लुक आहे असं पाहू शकता तुम्ही. म्हणजे जर आपले जे महिला मंडळ असतात की त्यांना माहिती असतं सिलाई शिवणकाम वगैरे कसं करतात, तर तुम्ही अशा प्रकारचा बंच सुद्धाही घेऊन गेलेत ना, ज्यामध्ये तुम्ही वेल्वेटच्या ब्लाऊजला सुद्धा ही वेगवेगळी डिझाईन देऊ शकतात आणि त्यांना वेगवेगळ्या रेंजमध्ये सुद्धा ही सेल आउट करू शकतात. आता तुम्ही विचार करत असाल मी एक सेट मागून बघते, हो चालेल, एक सेट सुद्धा ही तुम्ही ऑर्डर करू शकता. मिनिमम तुम्ही 10 ते 15 हजार रुपयाचा ऑर्डर केला तरी पण चालेल. इझिली परचेस करून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात किंवा ऑलरेडी तुमचं जसं शिवणकाम करताय तर त्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे मुनाफा सुद्धाही कमवू शकता. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, पाहू शकता तुम्ही पूर्ण रियॉन मटेरियल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला विविंगचं काम दिसतंय सिक्वेन्समध्ये आणि त्यासोबतच आम्ही अशा प्रकारचे फ्रिल्सचं काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो ब्लाऊजचा लुक आहे सिम्पल सोबर मध्ये सुद्धा ही एकदम छान आणि सुंदर येतोय. तुम्ही पाहू शकता हर एक प्रकारची जी व्हरायटी आहे Blouse मध्ये एकदम सुंदर आणि छान प्रकारे तुम्हाला पाहायला भेटणार. नेक्स्ट आर्टिकल पाहू शकता की जिमीचू फॅब्रिक मध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पॅडेड सुद्धाही दिलेले आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचे राऊंड नेक असणारे. यामध्ये तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं काम पाहायला भेटतंय, सोबतच सिक्वेन्स सुद्धाही काम पाहायला भेटून जाणार आहे. म्हणजे की आता लग्न समारंभ आहे त्यामध्ये हे जे ब्लाउजेस असतात ना मार्केटमध्ये खूप जास्त रेंजमध्ये सुद्धा ही सेल आउट होतात. म्हणजे हे जे ब्लाउजेस आहे यामध्ये तुम्ही चांगला मुनाफा ठेवून तुमचा बिझनेस करू शकता. नेक्स्ट आर्टिकल पाहू शकतात, वापस पुन्हा जॉर्जेट फॅब्रिक मध्ये असणारे व्हाईट कलर बेसिस वरती, यामध्ये तुम्हाला अजून एक ब्लॅक कलर सुद्धाही दाखवते आणि हा पाहू शकतात यामध्ये सुद्धा ही डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते. इथे तुम्हाला सगळे काही डिझाईन्स एका छतखाली पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच जसं मी तुम्हाला व्हरायटीज दाखवतो, एकदा इथे व्हरायटीज सुद्धाही तुम्ही पाहू शकतात. हर एक प्रकारची व्हरायटी म्हणजे प्रत्येक क्वालिटी बेसिस वरती सगळे काय आर्टिकल्स तुम्हाला आम्ही म्हणजे जे गर्लिश असतात त्यांना माहिती नसतं तर ते त्यांची सगळ्यात जास्त डिमांड असते की Readymade Blouse. हो, तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सुद्धा ही व्हरायटीज अशा प्रकारची तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतो. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू, सेट वाईज तुम्हाला सगळे काय कलेक्शन परचेस करावं लागणार आहे. व्हरायटीज तर खूप छान असणार आहे. जर तुम्हाला कलेक्शन आवडत असेल तर त्यांचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा, जिथे तुम्ही व्हिडिओ कॉलिंगवरती सुद्धा ही कलेक्शन परचेस करू शकता. जसं सांगू तर तुम्हाला सेटमध्ये सगळं काही कलेक्शन घ्यावं लागणार आहे. आणि मंडळी हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघताय मला कमेंट नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.